भारताचे काळजीवाहू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा घोर अपमान केलेला आहे आणि तसंही भारतीय जनता पार्टीला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काहीच वाटत नाही आणि आज ह्या मोदींनी त्यांच्या डोक्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घातला. इतकी मोठी आज त्यांनी गुस्ताखी केलेली आहे आणि ती गुस्ताखी करण्यासाठी त्यांच्याबरोबर होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल. तर ह्याच बावळट बावळट माणसाने म्हणजे प्रफुल्ल पटेलनी आज ह्या मोदीच्या डोक्यामध्ये जिरेटोप घातला. घालणाऱ्याने तरी का घालावा आणि देणाऱ्याने तरी का द्यावा? तर एकंदरीत जर आपण बघितलं तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा घोर अपमान झालेला आहे. अरे, ज्या माणसाची लायकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी सुद्धा थांबण्याची नाही, अशा माणसाने जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जर जिरेटोप डोक्यात घातला तर ह्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेची, तमाम मावळ्यांची जी काय तळपायाची आग आहे ती सगळी मस्तकाला गेलेली आहे. आणि ह्या कृत्याबद्दल या मोदीनं संपूर्ण मराठी माणसांचा, महाराष्ट्राचा त्यांनी माफी मागितली पाहिजे.